जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, हा एक बॅनर, हे एक कटिंग, पेपरची कटिंग सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे मित्रांनो. ती जरा तुम्ही बघा, कारण त्याच्यात स्पष्टपणे असं म्हटलं आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञातल्या काही प्रतिज्ञा हटवण्यात याव्या. ते बी कुठून? नागपूरच्या दीक्षाभूमी येथून. त्या दीक्षाभूमीवर जिथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसला बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती आपल्या लाखो आंबेडकरी आप लाखो अस्पृश्य बांधवांना. धम्मदीक्षा अगोदर आंबेडकरी समाज अस्पृश्य होता, हीन होता, दलित होता, शूद्र होता. पण बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा त्यांना धम्मदीक्षा दिली तेव्हा तो बौद्ध झाला. कारण की बाबासाहेबांनी पहिलेच म्हटलं होतं की मी जरी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्याची अंमलबजावणी बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला केलेली आहे. पण आज त्याच बावीस प्रतिज्ञा, एवढंच नाही तर बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा देखील दिलेल्या होत्या मित्रांनो. त्या बावीस प्रतिज्ञातल्या काही प्रतिज्ञा हटवण्याचा हे एक षडयंत्र आहे मित्रांनो. नुकतीच एक घटना घडलेली आहे जिथे सी जे I Bhushan Gavai यांच्यावर भर कोर्टामध्ये बूट मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता की हे मनुवादी पिल्ले किती मोठ्या प्रमाणात षडयंत्र करत आहेत. अरे, जी भूमी बाबासाहेब आंबेडकरांच्या पावन स्पर्शाने इतकी पवित्र झाली, ज्या भूमीवर लाखो अनुयायी चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिनाला स एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाले, एकोणसत्तराव्या वर्षाबद्दल येतात आणि समोरही येत राहील, त्या पावनभूमीवर हजारोच्या लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने लोक बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तकं, साहित्य, भगवान बुद्धाचे पुस्तकं, साहित्य घेऊन जातात. कारण की ज्ञानाशिवाय दुसरं काही साहित्य नाही हे कळून चुकलेलं आहे बौद्ध समाजाला. जिथे ज्ञान तिथे मान अशी एक म्हण आहे मित्रांनो. त्यामुळे बघा हे किती मोठ्या प्रमाणात चाललेलं षडयंत्र आहे. तर अशा षडयंत्राला बळी पडू नका. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला विज्ञानमध्ये धम्म दिलेला आहे, त्या धम्माचं आचरण करा. मी एवढंच सांगेल माझ्या बौद्ध अनुयायाला, माझ्या आंबेडकरी समाजाला. ह्या व्हिडिओला तुम्ही काय म्हणताय आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.